आज आपण बघणार आहोत आर आर बी रेल्वे भरतीच्या सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त असं पुस्तक रेल्वे भरती Group D R R B level one संपूर्ण मार्गदर्शक आहे. प्राईम पब्लिकेशन यांनी प्रकाशित केलेलं पुस्तक दोन हजार पंचवीसची आवृत्ती आहे. मराठी माध्यममध्ये हे पुस्तक आहे. आपण पुस्तक चाळतच आहोत, काय काय पुस्तकात आहे ते बघत आहोत. Assistant S and T, assistant workshop, assistant bridge, assistant C N W, assistant loco shed diesel, assistant loco shed electrical, assistant operation electrical, assistant P W, assistant T L and A C workshop, assistant T L and A C, assistant track machine, assistant T R D, pointsman B, trackman man maintenance grade four साठी सर्व परि पदांसाठी उपयुक्त असं हे पुस्तक आहे. पुस्तकात सामान्य ज्ञान अध्ययन आहे, सामान्य विज्ञान आहे, विशेष भर दिलेला आहे. भारताची कला आणि संस्कृती आहे, बुद्धिमापन चाचणी, अंकगणित, संगणक, चालू घडामोडी व खेळ क्रीडा माहितींचा समावेश या पुस्तकात आहे. भारतीय रेल्वेच्या सुरक्ष सुधारित माहिती आहे या पुस्तकात. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या R R B Group D दोन पेपरचा समावेश या पुस्तकात आहे. पुस्तकाची किंमत आहे पाचशे ऐंशी रुपये. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. डिस्क्रिप्शन लिंक दिले, तिथूनही तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. याच्यात ग्रुप डीचे पेपर तीन तीस आठ दोन हजार बावीस आणि तीस आठ दोन हजार बावीसला शिफ्ट थ्री आणि टूचे पेपर दिलेले आहेत. भारतीय रेल्वेचा इतिहास पण दिलेला आहे. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.